तुपाची बरणी होती, खारका वाट्या सगळं सगळं साहित्य. वंश कधी आलात? आताच आले. मालक कुठे आहेत? ते सप्त्याला थांबले, मी आले. खोट बोलले. कशाची ननंद भाऊ? हे पंढरपुरातले, पंढरपुरातलं. सत्तावीस दिवस बाळांती धुतले. मला चांगलं कळतंय, मी तर राहिलेलं आहे. ज्या घरी बाई बाळांतीन झाली त्या बाळातनीचं धुणं ज्या दगडावर धुतलं, मसुबाच्या डहावर दुसरी बाई त्या दगडावर धुणं धुत नव्हती. जाऊ दे, हा सोपा पुरावा आहे. लेकीनं माईनं जर लेकीच्या नातवाचे बाळांती धुतले तर ती माय तिचं लुगडं त्या दगडावर धुत नव्हती. तर ज्याच्या पितांबरामध्ये कोट्यावधी सूर्याचं तेज आहे, ज्याच्या पितांबरामध्ये हजारो चंद्राचं तेज आहे. निशपती भयतती सकलती सुदिय, दीनपती भयतती व्याप्त न सुदिय, अंबर भयतती जाय सुधा, काल छंद भय जायन्ते. निशपती भयतती दिनपती जायो, निशपती भयतती दिनपती जायो, निशपती भयपती दिनपती जायो. नैवं गांजा कसम लिखितम. हे काय गांजा फुक्यान दिले का? दिनपती म्हणजे सूर्य आणि निशापती म्हणजे चंद्र. हजारो सूर्य चंद्राचं तेज. भानुदासराव ज्याच्या कपड्यात त्यानं सत्तावीस दिवस बाळा ते धुतले. पुरविली आळी, पण भाऊ फुकट करीत नाही. त्याचं काम सांगतो, त्याचं कारण सांगतो. पंढरपुरातला मालक भक्ताची इच्छा पूर्ण करत असताना पैसे घेत नाही आणि काम फुकट करीत नाही. मोलने घे जगजिटी, त्याचे पायी घाला मिठी, भावा एकासाठी खांदा वाहे आपुल्या. पैसे ने घे जगजिटी. पैसे का घेत नाही? कारण पैशाची मालकीनच त्याची बायको आहे. तुम्हाला आणि मला किती श्रीमंत करायचंय आणि कोण्या दिवशी भिकारी करायचे, जिच्या हातात ती लक्ष्मी म्हणतात, ही त्याची बायको आहे. आणि बायको जवळचे पैसे नवऱ्यालाच नसते तर कोणाला? फक्त त्यानं नीट वागावं. कोणाला देते त्या? नवऱ्याला देत असतात. कुठं कोणाला देत असतात? ठीक आहे, चोरू द्या, पण अडचणीत आपल्या मालकाला देत असतात. फार काय झालं तर माहेराला जाऊन भावाच्या नावाकरण दागिने करून येईल, पण ते दागिने कोणाला असतात भाऊ? तिलाच. कोणाला देणार आहे ती दुसऱ्याला?
मग लक्ष्मी जर पैशाची मालकीन त्याची पत्नी, ते कशाला पैसे मागायला आणणार? भावा एकासाठी ते फक्त देवा कारणे भाव तस्मात. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. त्याला फक्त भूक लागलेली प्रेमाची, त्याला पैशाची गरज नाही. पैसे तुम्हाला किती द्यायचे तर किती ठेवायचे हे त्याच्या हातात येईल. त्याला काय करायचं पैशाची गरज? सगळं सूत्र वरून हलवतंय ते. योग असा आला, पैसे घेत नाही, काम फुकट करत नाही, पण श्रद्धा लागते. चोखोबरायच्या वडिलाचं नाव रानोबा. पस्तीस वर्ष पंढरपुरातल्या मालकाची वारी, आंब्याची डाल पोचवायची. भाऊ शरीर थकलं. देव भक्ताची इच्छा पूर्ण करतो, त्याला त्याच्यासाठी वंशाचा आशीर्वाद लागतोय, वाड वडिलांचा आशीर्वाद लागतो, बुजुर्गांचा आशीर्वाद लागतो, त्याच्याशिवाय करीत नाही. थकले वडील, आई अगोदर गेल्या. चोखोबरायांनी वडिलाला झोपड्याच्या पाठीमाग बोरीचं झाड, बोरीच्या झाडाखाली मोठा असा दगड होता, त्या दगडावर वडिलाला बसायचं, चाळून चोळून बापाला आंघोळ घालायची, कपडे घालायचे, धोतर नेसवायचं, ते रक्त बनेल घालायची, लहानसं पागुट बांधायचं, गंध लावायचा आणि धरून बाजावर आणून बसवायचं. शेवटच्या टप्प्यात म्हातारं जास्त गळालं. एके दिवशी धोत्रात बाथरूम झाली, म्हणजे संडास झाली. चोखा ए चोखा जी बाबा, अरे माझं शरीर थकलं रे, मला धुवाला बाहेर नेतो का? बाथरूम झाली धोत्रात, उचललं आणि बोरी खालच्या दगडावर टेकलं. पण शरीर बसत नव्हतं ना, शरीर थकलं होतं भाऊ. इच्छा पूर्ण करतोय पण कधी, हे फार मोठं मार्मिक टोक आहे. तुम्ही कधी ऐकलं असेल नसेल, मला जास्त वाचून सांगायचं ना आवड, मला संत चरित्र जास्त आवडते बाबा, म्हणून तर पंढरपुरातल्या मालकांना लक्ष्मी माझ्याकडे जास्त पाठवली. हो, मी स्पष्ट सांगतो, स्पष्ट खरंच. हो. ते प्राणाही हो माझा आवडती भक्त चरित्रा ते प्रशंसती. संतांचं चरित्र सांगितलं की देव म्हणला ते प्राणापेक्षा जास्त आवडते. हो, तेव्हापासून चिंताच मिटली सगळी. मी संत शोधू दुसरं इचकितच नाही. हो, बशिलं दगडावर, एका हातान बापाचं शरीर धरलं, भाऊ दुसरा हात रिकामा आहे, आता लोटकं भरून घ्यावं लागेल. धुवाचं कंबर कसं, हात बापाच्या डोक्याला यानं आवाज दिला, सोयरा. सोयरा म्हणजे बायको जी, हळून बोल म्हणले बाबाला ऐकायला जाईल, अडचण आहे म्हणले. आता माझ्या बाबाची कंबर धुवायची, तू डोकं धर, मी एका हातानं बाबाची कंबर धुतो आणि एका हातानं पाणी टाकतो. कारण सून सासऱ्याची कंबर कशी धुईल? पण सोयराबाईनं सांगितलं, धणी तुमच्या बाबाचं जितकं वय तितकंच माझ्या वडिलाचं वय, आणि मी सासऱ्याला बाप समजिते. एक काम करता मालक, मी मामांजीची कंबर धू. चोखोबराने सांगितलं, नाही सोयरा, पुरुषाची कंबर एक तर बायकोनं धुवावी, एक तर बापाची कंबर मुलीनं धुवावी, अन्यथा लेकानं धुवावी, बाकी तिसरं कोणी धुत नसतं. अन्यथा हल्लीच्या काळात पैसे दोन दुसऱ्याच्या हातानं धुवावी. पण हे नाते तीनच असते रुक्माजी बाबा कंबर धुणारे. एक तर पत्नी, मुलीसाठी बापाला काही इज्जतीचा प्रतिष्ठेचा काही संबंध नसतो, बायको तो बायकोच असती, आणि मुलासाठी आई वडिलांसाठी काय. पण तिनं सांगितलं, मालक मी जर सासऱ्याला बाप समजित असेल तर मला कंबर धुवायला काय हरकत आहे, तुझी इच्छा. चोखोबारायनं वडिलाचं शरीर धरलं, सोयराबाईनं एका हातानं पाणी टाकलं भाऊ, आणि एका हातानं सासऱ्याची कंबर धुतली. धोत्राचं रक्त गुंडाळलं, बाजावर नेऊन बसिलं. तिसऱ्या दिवशी चोखोबाला आवाज दिला, चोखा जी, हे चोखा, मी उद्याला जाणार आहे, पण गेल्या दोन दिवसापासून मला एक अंतकरणात माझ्या कोड फिरत रे. काय परवाच्या दिवशी मला कपड्यात बाथरूम झाली, मग कंबर कोण धुतली रे? रुक्माजी बाबा चोखोबारायच्या तोंडातून वाक्य पडलं, बाबा मी धुतली, मी धुतली, मी तुमची कंबर धुतली. एक बोलू चोखा, माझ्या बाबांनी आयुष्यभर भजन केलं, मी भजन केलं. अरे चोखा, तू पण भजन करतोस. आणि भजन करणाऱ्यानं शक्यतो खोटं बोलू नये रे. एक बोलू चोखा तुला. अरे जिनं माझ्या नावानं कुंकू लावलं तिनं माझी कंबर धुतली असती, पण ती माझ्या आधी गेली. आणि चोखा, दुसरी माझी कंबर धुणारी व्यक्ती ती माझी निर्मळा नावाची मुलगी, ती विदर्भात राहते, ती इथे येणं शक्य नाही. चोखा तुला खरं सांगू, माझी कंबर धुताना मला आवाज बांगड्या चालता. चोखा तू बांगड्या घालीत नाहीस ना, मग कोण धुतली माझी कंबर?